खानदेशच्या अनुशेष भरून काढण्याकरता त्या काळामध्ये आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी खानदेशकरता एक महामंडळ असलं पाहिजे. जसं आपण एक वैधानिक महामंडळ केलेलं आहे उत उर्वरित महाराष्ट्राकरता, तसं खानदेशाकरता खानदेश वैधानिक विकास महामंडळ असलं पाहिजे म्हणून त्यांनी विधानसभेमध्ये लढा लढ लढला.
हो.
सर्वपक्षीय आमदारांना बरोबर घेऊन तो लढा त्या त्या काळामध्ये ते लढले आणि त्यावेळी तो प्रस्ताव हा केंद्रापर्यंत पाठवला गेला की हा खानदेश वैधानिक विकास महामंडळ झालं पाहिजे, परंतु त्याला मंजुरी मिळाली नाही. त्यानंतर सरकार बदललं आणि दोन हजार चौदा नंतर आम्ही सत काँग्रेस सत्तेमध्ये राहू शकली नाही. खानदेश वैधानिक विकास महामंडळ झालंच नाही. मग आता जर समजा तुम्हाला उद्या खानदेशचा वेगळा अनुशेष काढून ते विकास मंडळ करून जर तुम्हाला सरकारकडून करून घ्यायचं असेल तर सत्ताधारी पक्षामधले असतील लोकच ते करू शकतात, विरोधी पक्षाचं काम नाही. तुम्हाला जर तुमची मोठी प्रश्न सोडून घ्यायचे असतील तर आमच्याकडे सर्वात मोठी वाहणारी नदी म्हणजे तापी. तापीवरती त्या काळामध्ये काँग्रेस पक्षाने बॅरेजेस निर्माण केले. तापीचं पाणी अडवलं. तापीचं पाणी आता आमच्या काही भागांमध्ये, तालुक्यांमध्ये फिरवायचं काम सुलवाडे जामफळ योजनेच्या माध्यमातून होत आहे. पण जर समजा तुम्हाला उद्या या सर्व बॅरेजेसचं जर तुम्हाला वॉटर ऑडिट करून घ्यायचं असेल आणि हे वॉटर ऑडिट करून तुम्हाला हे दाखवायचं असेल की माझ्याकडे पाणी जास्तचं शिल्लक आहे, तुम्ही गुजरातकडे हे पाणी वाहू न दे जाऊ देता तुम्ही अजून ते पाणी अडवण्याची प्रक्रिया करा आणि ते पाणी तुम्ही खानदेशाला मिळवून द्या, ह्या स्तरावर जर तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्हाला सत्तेमध्ये राहिलं.
हम्म.